आज भुकेचा टाईम होऊन गेला तरी बी मित्रांनो मला कोणी जेवणासाठी आग्रह करत नव्हतं, म्हणून मी आत जाऊन बघितलं असता काय चाललंय काय नाही, तर आत मस्त असा पुरणाचा बेत चालू होता, कारण आज होती nagpanchami. आईच्या हातची पुरणाची पोळी, वा वा वा, जिभेला पाणी सुटलं मित्रांनो माझ्या. माझ्या आईची पुरणाची पोळी म्हणजे जगातील रेस्टॉरंटचं जेवण ही फिक्कं पडेल अशी आमच्या आईची पुरणाची पोळी. इकडे मित्रांनो बायकोने मस्तपैकी पुरणाची पोळी अशी फुगवली होती मित्रांनो. ती पुरणाची पोळी बघताच माझ्या पोटात खटा पडला, म्हणून बायकोने मला सुंदर असा एक लाडू खायला दिला. तोपर्यंत लाडू खा आणि शांत राहा असा बहुतेक त्याचा म्हणण्याचा उद्देश होता, परंतु माझं मन काही थांबलं नाही, माझी भूक काही थांबली नाही, म्हणून पुन्हा आत गेलो आणि मला दिसलं भज्याचं ताट. भजा खाण्यासाठी मी हात घातला, तेवढ्यात आईने माझ्या हातावर दणका लावला. तेवढ्यात आई म्हणाली, आधी विठोबा आणि मगच पोटोबा. मग मात्र मी नाराज झालो मित्रांनो आणि बाहेर गेलो. मग काय, मग निघालो आम्ही विठोबाला. विठोबाला म्हणजेच आज nagpanchami असल्यामुळे आम्ही निघालो नागोबाची पूजा करण्यासाठी. नागोबाची पूजा करण्यासाठी ते गेला असता हे आहे मित्रांनो आमचं नागाचं देऊळ. आमच्या गावातील प्रसिद्ध असं हे नागाचं मंदिर आहे. जरच्या वर्षी इथे खूप प्रतिप्रमाणे पूजा इथं होती जाते. अख्खं गाव इथं पूजेसाठी येतं, आम्ही येतो. मस्तपैकी तिथील दोरा असतो, तो दोरा देखील आम्ही गळ्यात आणि हातात बांधतो. तेवढ्यात आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर आमची सुंदर असे आमच्या ह्या मॅडम आहेत बघा, ह्या मॅडम झोका खेळून आल्या. त्यांना विचारलं कुठे गेलता, तर आम्ही झोका खेळून आलो म्हणल्या, पोट भरून झोका खेळला. तेवढ्यात आमच्या सौ आमच्या जेवणाचं ताट सजून आल्या. मस्तपैकी पुरणपोळी, भजे, कुरवडी, भातोडी असा जेवणाचा बेत होता मित्रांनो. त्यात आमच्या आईची माया आणि बायकोचं प्रेम हे दोन्ही जर एक मिलाव झाला ना तर आयुष्य खूप सुंदर आणि सुंदर होते मित्रांनो.